yawal शहरातील सातोद रस्त्यावर असलेल्या पुरवठा गोदामात शासकीय हमी भाव असलेल्या भरधान्य ज्वारी खरेदी केंद्राचे शुभारंभ करण्यात आले. शनिवारी दुपारी 3:30 वाजता हा कार्यक्रम पार पडला असून ऑनलाईन नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची ज्वारी क्रमनिहाय या ठिकाणी खरेदी केली जाणार आहे. यंदाच्या खरीप हंगामातील ज्वारी खरेदीकरिता शासनाकडे हमीभाव असलेल्या शासकीय भरधान्य ज्वारी खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी प्रस्ताव देण्यात आला होता व कोरपावली येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीकडे हे काम सोपवण्यात आले होते. तेव्हा कोरपावली येथील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीत शेतकऱ्यांनी ज्वारी ऑनलाईन नोंदणी केली होती. तेव्हा नोंदणी केलेल्या ज्वारीची खरेदी कधी होईल याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना लागली होती. तेव्हा शासनाकडून आता ज्वारी खरेदीसाठी परवानगी देण्यात आली आहे आणि शनिवारी yawal तहसील कार्यालयाचे सातोद रस्त्यावरील शासकीय गोदामात भरडधान्य खरेदी केंद्राचे उद्घाटन शासकीय गोदाम व्यवस्थापक माजी सैनिक YD Patil यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी धान्य खरेदीस आलेल्या शेतकरी लीलाधर सुधाकर झांबरे यांचा गोदाम व्यवस्थापक माजी सैनिक YD Patil यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार आणि स्वागत करण्यात आले व खरेदीला आता सुरुवात झाली आहे. या प्रसंगी कोरपावली संस्थेचे उपाध्यक्ष सुधाकर नेहते, संचालक यशवंत फेगडे, पंकज नेहते, ललित महाजन, दत्तात्रय महाजन, वसंत महाजन, इम्रान patel, महेंद्र नेहते, संस्थेचे सचिव मुकुंदा तायडे, कर्मचारी नेमीचंद महाजन, योगेश साळुंके, चेतन चौधरी, रमजान तडवी उपस्थित होते. तेव्हा आता ऑनलाईन नोंदणी केलेल्या ज्वारीची शासकीय खरेदी क्रमनिहाय केली जाईल असे कोरपावली संस्थेचे चेअरमन राकेश फेगडे यांनी सांगितले आहे. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.